साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या अकरा वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायम दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मातोश्री उद्योग समूह, transport and building material suppliers. बांधकामासाठी उत्तम प्रतीची वाळू, मुरुम, वीट, खडी आणि क्रॅश सँड मिळेल. ठिकाण पुणे नाशिक रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माननीय श्री संतोष शेलार, शेलार मामा, भारतीय जनता पार्टी ट्रान्सपोर्ट सेल अध्यक्ष, पारनेर तालुका. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद एकोणतीस वीस सोळा आणि सत्तर चाळीस शहाऐंशी चौदा सतरा.